मित्रांनो, जेव्हा एखादी गोष्ट फुकट भेटते तेव्हा समजून घ्या की त्याच्यासाठी तुम्हाला खूप मोठी किंमत मोजावी लागणार. नोबेल पुरस्कार विजेता डेस्मंड एकदा म्हणाले होते की जेव्हा मिशनरी आफ्रिकेत आले तेव्हा त्यांच्याजवळ बायबल होते आणि आमच्याकडे जमिनी होत्या. मग मिशनरी म्हणाले, आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करण्यास आलो आहोत. तेव्हा आम्ही डोळे मिटले व उघडले तेव्हा आमच्या हातात बायबल होते आणि त्यांच्याकडे आमच्या जमिनी. त्याचप्रमाणे जेव्हा सोशल नेटवर्क साईट्स आल्या तेव्हा त्यांच्याकडे फेसबुक आणि व्हॉट्सअप होते आणि आमच्याकडे स्वातंत्र्य आणि गोपनीयता. मग ते म्हणाले, हे फ्री आहे आणि आम्ही डोळे बंद केले व नंतर उघडले तेव्हा आमच्याकडे फेसबुक आणि व्हॉट्सअप होते आणि त्यांच्याकडे आमचे स्वातंत्र्य आणि वैयक्तिक माहिती होती. जेव्हा जेव्हा एखादी वस्तू विनामूल्य असते तेव्हा त्यास आपले स्वातंत्र्य देऊन पैसे द्यावे लागतात. शब्द ज्ञानाने समजतात आणि अर्थ अनुभवाने समजतात.